राज्यशास्त्र विभागाचा प्रथम वर्षाचा विद्यार्थी आहे. या अगोदर आम्ही एक महिन्यापासून VC office, Pro VC office, registrar office आणि हॉस्टेल ॲडमिनिस्ट्रेशन यांना आम्ही तीनदा निवेदन दिले, पण निवेदनानंतर आमचं काही त्यांच्याकडून प्रत्युत्तर आम्हाला आलं नाही. त्यामुळे इथं 25 ऑगस्टला आमरण उपोषण खाली बसलो होतो. 10ला आमचं उपोषण इथं चालू झालं आणि रात्री 9ला संपलं. त्यामध्ये मॅडमनी आमच्या सर्व मागण्याविषयी सकारात्मक आहात असं आम्हाला उत्तर दिलं. पण आजपर्यंत आमच्या फर्स्ट PGच्या बऱ्यापैकी मुलांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले आहेत, पण सेकंड PGचे जे 56 विद्यार्थी आहेत त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले नाही. आम्ही जे 56 विद्यार्थी आहेत विविध विभागातले विद्यापीठातील, त्यांचा एक सोशल इकॉनॉमिक डेटा गोळा केला आहे. त्यानुसार जी माहिती समोर येत आहे की त्याच्यामध्ये टोटल मुलांची संख्या ऑल कॅटेगरीमध्ये 20 आहे आणि मुलींची संख्या 36 आहे, टोटल 56 आहे. त्याच्यामध्ये जर त्यांचं बॅकग्राऊंडचा जर विचार केला तर पहिल्या पिढीतले 48 शिकणारे जे पहिल्या पिढीतले इथं आलेले आहेत आणि सेकंड जनरेशनमधले 8 आहेत. त्याच्यात शेतमजूर आणि कामगार चे मुलं 46 आहेत Dubble PG करणारे आणि गव्हर्नमेंट जॉबमध्ये 3 आणि प्रायव्हेट जॉबमध्ये 6 आहेत. त्या 56पैकी ग्रामीण भागातून आलेले 50 आहेत आणि शहरी भागातून आलेले 6 आहेत. त्याच्यामध्ये BPL गरीब वर्गातून आलेले 49 आहेत आणि 1 लाखापेक्षा अधिक उत्पन्न असणारे 5 आहेत. तर ही अशी एकूण सोशल इकॉनॉमिक आकडेवारी आहे. विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्यातील विद्यार्थी व विद्यार्थिनी यात अधिक आहेत, जे की दुष्काळग्रस्त भागातून आलेले आहेत. आतापर्यंत ह्या सर्व ह्या प्रशासनाने दिरंगाई या प्रक्रियेमुळे केल्यामुळे आतापर्यंत 10 असे विद्यार्थी आहेत की ज्यांनी म्हणजे हॉस्टेलच्या अभावी आर्थिक स्थिती इथं राहण्याची नसल्यामुळे त्यांनी प्रवेश रद्द केला आहे. आणि इथं आम्ही सगळे 12 विद्यार्थी सध्या आहोत. आम्ही इथं जर आम्हाला हॉस्टेल नाही देण्यात आलं तर आम्ही इथं प्रवेश रद्द करू आणि ह्या प्रक्रियेतून ड्रॉपआउट होऊन जाऊ. तर एकंदरीत ही अशी स्थिती आहे. आम्ही याच्या अगोदर निवेदन कित्येकदा दिली, आमरण उपोषण बी केलं आणि शेवटी इथं विविध प्रशासकाशी बोलल्यानंतर हे समजलं की हा निर्णय मॅनेजमेंट काउन्सिलने घेतला आहे, त्यामुळे आम्ही इथं पोहोचलो आहोत. जर याच्यावर काही जर उपाययोजना केली नाही तर यावर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू.
विद्यार्थी एकता जिंदाबाद. विद्यार्थ्यांना हॉस्टेल मिळालंच पाहिजे.
कार्यक्षम कुलगुरूचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
कार्यक्षम कुलगुरूचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
रँकिंग घसरणाऱ्या कुलगुरूचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
रँकिंग घसरणाऱ्या कुलगुरूचं करायचं काय?
खाली डोकं वर.
आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की क्रांती सूर्य महात्मा फुलेंचा क्रांती सूर्य महात्मा फुलेंचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा
विजय असो. विजय असो. जय. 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 जय असो. जय असो.
रद्द केलं. आणि हे आता जे आम्ही Dubble PG वाले विद्यार्थी ज्यांना कधी काही जॉबसाठी Dubble PG करायची किंवा माझ्यासाठी डिप्लोमा केला जर आम्हाला नाही भेटलं तर आम्ही 13 विद्यार्थी रद्द करू, म्हणजे ड्रॉप आउट होतो. ग्रामीण भागातले विशेषतः मागास प्रवर्गातून येतात आणि पहिल्या पिढीतले तिथं पोहोचणारे.
तुम्ही ड्रॉप केलं, मग मी शिक्षकांनी कुठे जायचं?
तेच म्हणतोय मी, मग कशासाठी इथं
मी ते तुम्हाला
सप्टेंबर चालू आहे, जुलैमध्ये ॲडमिशन चालू झाले, तर मग इतका लेट कशाला?
यावेळेस तरी लवकर झालं. मागच्या वेळेस एकदम भयानक काम होतं.
तर ह्याच्यात सोल्युशन नाही.
तरी आम्ही याच्यात आहे ना फार प्रोग्रेस करतोय आम्ही.
आणि सध्या
मुलं तुमचे तर काहीच नाही राहिले, 50-50 मुलं राहिली, 350 मुली आहे, 350 येतात.
हो, हॉस्टेल कॅपॅसिटी वाढण्यासाठी पर्याय चालू झाले ना.
पण दुसऱ्याला प्रवेश मिळणार याची गॅरंटी पण मी देतो.
हो.